जिल्हा परिषद शाळा सरावली वाढीव येथे जागतिक कर्करोग दिनानिमित्त नशामुक्ती अभियान राबवण्यात आले मी अजीवन नागरिक भारतातील प्रत्येक व्यक्ती निवेसी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्याचे करे, करे। आणि नवीन कायदे आणि होण्याकरिता मी सक्रिय राहील मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी

जिल्हा परिषद पालघर समाज कल्याण विभाग राज्य तंबाखू नियंत्रण कक्ष आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा सरावली वाडीव येथे तंबाखूच्या प्रतिकात्मक होळीचे आयोजन करण्यात आले देशात कर्करोगाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे भारतात लाखो कर्करोग पीडित रुग्ण आढळतात त्यात दरवर्षी हजारो नवीन रुग्णांची भर पडत आहे युवकांमध्ये कर्करोगाच्या हो प्रमाणात दरवर्षी मोठी वाढ होत आहे तंबाखू व तंबाखू जन्य व्यसनांचे व्यसनाचे समाजावर मोठे दुष्परिणाम होत आहेत अनेकांना कर्करोगासारख्या हो भयानक आजाराला सामोरे जावे लागत आहे शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व्यसन केल्यास त्याचा परिणाम आरोग्यासह शिक्षणावरही होत आहे महाराष्ट्राची नवी पिढी व्यसनमुक्त आणि आरोग्य संपन्न राखणे ही आपली जबाबदारी आहे जिल्हा परिषद शाळा सरावली वाढीव केंद्र माकणे तालुका पालघर जिल्हा पालघर येथे जागतिक कर्करोग दिनाचे औचित्य साधत शाळेच्या सहकार्याने तंबाखू विरोधी उपक्रम आयोजित करण्यात आला यावेळी नशामुक्त भारत अभियानाचे सदस्य व नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे पालघर जिल्हा संघटक मिलिंद रुपचंद पाटील यांनी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचे दुष्परिणाम व व्यसनमुक्तीवर मार्गदर्शन केले यावेळी सदर कार्यक्रमात मापने केंद्राच्या केंद्र प्रमुख दीपिका नाईक सरावली गावच्या सरपंच सौ सविता नाईक शाळा व्यवस्थापन समिती माता पालक ग्रामस्थ शाळेच्या म्हात्रे शिक्षिका स्व स्वेजल श्रीमती दीपा तावडे व शाळेतील विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला तंबाखूच्या प्रतिकात्मक होळीचे दहन करून तंबाखू मुक्त जीवनाची शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली की तंबाखूजन्य पदार्थ आणि तंबाखू खाणे आपल्याकडे जर आजूबाजूला दिसलं ना तरी पण आपण ते सांगायला पाहिजे कधी कधी त्याला राग येतो तो तू कुठे मला पैसे देतोस का खायला पण ते त्याच्या आरोग्याला चांगलं नाही हे आपण सांगायला हवं तर आपल्याला असं कोण दिसेल तर आपण त्याचा प्रचार करू आणि त्याला त्या पुढच्या रोगापासून वाचवता येईल आपल्याला आणि त्याचं स्वतःचं पण आर्थिक नुकसान होतं कारण हे पदार्थ काही फुकट मिळत नाही त्याला खूप पैसे जातात आणि एकदा त्याची सवय लागली की ते शिकत नाही त्याच्यामुळे त्याच्यापासून लहान राहिले जातो त्याच्या लहान मुलांनी तर कधीच त्याच्याजवळ जाणार नाही तसं आम्ही त्यांच्यावर चार वर्ष संस्कार करतो ती जाऊ नये पण तरीसुद्धा काय होतं की मित्र फॅशन म्हणून सिगारेट ओढली जाते मजा म्हणून ओढली जाते आणि मग त्याचं व्यसनात रूपांतर होतं तर आपल्या मुलांना मी जाईल की अशी कधीच मजा करू नका की कर। जी आपल्या जीवाला घातक असेल हां त्याच्यामुळे कर्करोगाच्या दिवशी आज आपण ही होळी जाळतो आहोत आणि ह्याच्यामध्ये सर्व जे तंबाखूजन्य पदार्थ आहेत ते सगळे आहेत बघा काही जणांना तपकी रोडायची सवय असते काही जणांना मशिरी असते तंबाखू भासतात आणि मग त्यांना असं ते काय झालं आणि बरेच लोक बऱ्याच बाया मशीन लावतात आणि त्यांना बरं वाटतं त्यांना पुरतं बरं वाटतं तर ते सुद्धा लावू नयेत आणि हे सगळं जे आहे ते योग्य नाही आहे चांगलं नाही आहे ते आपल्या आरोग्यासाठी घातक आहे तंबाखूची शेती जी आहे ती तुम्ही जर पाहिली असेल तर तंबाखूच्या शेतीमध्ये प्राणीसुद्धा ते पान खात नाही गाय खात नाही बकरी खात नाही आणि जे प्राणी पण खात नाही ज्यांना निसर्गाने सांगितलं की हे खाऊ नको आणि ते आपण खातो हे बरोबर नाही तर आपण पुन्हा असं